Hello viewers, welcome to my channel. आज मी आले आहे कोल्हापूरला. तुम्ही ओळखलंच असेल, आजचा ट्रॅव्हल व्लॉग आहे कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिर खूप प्रसिद्ध आहे. गरुडाचल नावाचे एक मुनी आपली कन्या माधवी हिच्यासह एकदा विष्णूच्या भेटीस आले. विष्णूने त्यांचा आदर सत्कार केला. बालवयातील माधवी अजाणतेपणे विष्णूजवळ जाऊन बसली. हे पाहून लक्ष्मी मातेला राग आला व तिने तिला घोड्याच्या तोंडाची होशील असा शाप दिला. हे ऐकून क्रोधित झालेल्या गरुडाचलाने लक्ष्मी मातेला तू हत्तीन होशील असा शाप दिला. हत्तीन रूपातील लक्ष्मी येथे आली व तिने पापमुक्तीसाठी तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवाने तिला पापमुक्त करून तिचे नाव महालक्ष्मी ठेवले. या स्थानाविषयी कोल्हासूर वधाची कथा प्रचलित आहे. म्हणजेच की कोल्हापूर हे नाव कसे पडले याबाबतची देखील एक कथा सांगितली जाते. पुरातन काळी राक्षस कोल्हासुराने या परिसरात अनाचार माजवले होते. देवही त्याच्यापुढे हतबल झाले होते. देवांनी प्रार्थना केल्यामुळे महालक्ष्मीने त्याच्या युद्धाची तयारी केली. दोघांचं घनघोर युद्ध झालं. शेवटी महालक्ष्मीने ब्रह्मास्त्राने त्याचं मस्तक उडवलं. अश्विन पंचमीस त्याचा वध झाला. मृत्यूसमयी त्याने या क्षेत्रास आपले नाव मिळावे असा वर मागितला. देवीने वर देताच त्याच्या मुखातून दिव्य तेज थेट लक्ष्मी मातेच्या मुखात शिरलं. त्यांच्या नावावरून या नगरीला कोल्हापूर हे नाव मिळाले. तिरुपतीची रुसून आलेली पहिली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची कथा सांगितली जाते. तिरुपतीला जाणारे भाविक महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून येतात. महालक्ष्मीचं दर्शन घेतल्याशिवाय बालाजी प्रसन्न होत नाहीत अशी भाविकांची मान्यता आहे. त्यामुळे तिरुपती दर्शन झाल्यानंतर माता महालक्ष्मीच्या दर्शनासाठी असंख्य भाविक कोल्हापुरामध्ये येत असतात. कोल्हापूर ते तिरुपती जाण्यासाठी खास ट्रेन आहे. आता तर विमानसेवा देखील सुरू केलेली आहे. कोल्हापूर ते तिरुपती असे विमानसेवा देखील आहे. त्यामुळे भाविकांची होणारी गैरसोय किंवा वेळेअभावी ज्यांना जाता येत नव्हतं तर आता विमानसेवेमुळे खूप कमी वेळात आपण तिरुपतीला पोहोचतो आणि तिरुपतीवरनं आपण कोल्हापूरला येऊ शकतो. कोल्हापुरातून हरिप्रिया एक्सप्रेस सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी कोल्हापुरातून निघते. ती दुसऱ्या दिवशी साधारणतः 8 ते 8:30च्या दरम्यान तिरुपतीमध्ये पोहोचते.
याबाबत एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी की एकदा भृगु ऋषी भगवान विष्णूंकडे आले होते. त्यावेळी विष्णू निद्रा घेत होते, तर त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांचे पाय चेपित होती. भगवान विष्णूंनी आपले स्वागत केले नाही ह्याचा राग येऊन महर्षी भृगु यांनी भगवान विष्णूंच्या छातीवर जोराने लत्ता प्रहार केला. भृगु ऋषींचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांची क्षमा मागितली आणि भृगूंचे पाय चेपण्यास सुरुवात केली. भगवान विष्णूंचे हे वागणे पाहून देवी लक्ष्मींना क्रोध अनावर झाला. त्या रागापायी त्यांनी वैकुंठ सोडले आणि देवी कोल्हापूर येथे येऊन राहिली. देवी लक्ष्मी वैकुंठामध्ये परतली नसून आजही कोल्हापूरमधील भव्य देवस्थानामध्ये महालक्ष्मीचा वास आहे अशी आख्यायिका आहे. आणखीन एका आख्यायिकेनुसार या देवस्थानामध्ये भगवान शिवाचे गुप्त देवस्थान आहे. शक्ती संतुलित राहावी यासाठी शिवही तेथे असल्याचा समज आहे. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. एक संपूर्ण शक्तिपीठ असल्यामुळे या मंदिराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु या मंदिराच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी अनेकांना माहीत नाही. यापैकीच एक म्हणजे मातृलिंग मंदिर. खरं तर अंबाबाई मंदिराच्या स्थापत्य आणि रचनेत अनेक वैशिष्ट्ये आढळतात. याच अनेक वैशिष्ट्यांपैकी महत्त्वाचे म्हणजे मातृलिंग मंदिर आहे. अंबाबाई मंदिराच्या वरच्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. अंबाबाई मंदिराच्या अंतर्गत रचनेत दोन मजले आहेत. बाहेरून हे फक्त एक मजल्याचेच मंदिर वाटते. खाली गाभाऱ्यात करवीर निवासिनी अंबाबाईची मूर्ती आहे, तर बरोबर तिच्या डोक्यावरच म्हणजे वरच्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. खाली कासव चौक आणि गर्भगृहात अंबाबाईची मूर्ती अशी रचना आहे. त्याच पद्धतीने वरच्या मजल्यावर नंदी आणि गर्भगृहात महादेवाची पिंड आणि चौथऱ्यावर गणेशाची मूर्ती पाहायला मिळते. या शिवलिंगालाच मातृलिंग असं म्हटलं जातं. मातृलिंग मंदिरात भक्तांना दररोज दर्शनासाठी प्रवेश दिला जात नाही. वर्षातून फक्त 3 वेळाच हे मंदिर उघडले जाते. श्रावण सोमवार, वैकुंठ चतुर्दशी, महाशिवरात्री या तिन्ही वेळा भक्तांसाठी मातृलिंग मंदिर दर्शनासाठी उघडले जाते. त्याचप्रमाणे करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा करण्याचा मार्ग आहे. त्याप्रमाणेच मातृलिंगासही म्हणजे वरच्या मजल्यावरही मातृलिंगास पूर्ण परिक्रमा करण्याचा प्रदक्षिणा मार्ग आहे. त्यामुळे जेव्हा हे मंदिर उघडले जाते तेव्हा या वैशिष्ट्यपूर्ण मंदिरात भाविक दर्शनासाठी खूप गर्दी करतात.
दरवर्षी वर्षातून दोनदा साजरा होणारा किरणोत्सव हा सोहळा या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. दरवर्षी 31 मार्च रोजी आणि 9 नोव्हेंबर रोजी हा सोहळा साजरा केला जातो. ह्या दिवशी उगवत्या सूर्याची किरणे महालक्ष्मीच्या पायापाशी पडतात. हा सोहळा पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी हजारो भाविक आवर्जून कोल्हापुरामध्ये येत असतात. कोल्हापूरच्या अंबाबाईला आल्यानंतर भाविक या ठिकाणी तिची ओटी भरतात. साडी, चोळी, बांगड्या, खण, नारळ, वेणी असा तिला साज देतात आणि ती आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्याची मनोभावे प्रार्थना या ठिकाणी भाविक तिला करतात. अशी ही अंबाबाई खूप दयाळू आहे. सर्वांनी या ठिकाणी नक्की दर्शनाला यावं. येण्यासाठी इथे आता जसं मी मघाशी सांगितलं आहे, विमानतळ आहे म्हणजे विमानसेवा आहे, रेल्वे आहे, प्रायव्हेट ट्रॅव्हल्स आहे, टूर्सच्या गाड्या या ठिकाणी येतात. तुम्ही स्वतःच्या वाहनाने सुद्धा इथं येऊ शकता. व्यवस्थित पार्किंगची सोय आहे. 25 रुपये तासाला याप्रमाणे फोर व्हीलरसाठी पार्किंगची सुविधा आहे. इथं खाण्यासाठी तुम्हाला मिसळ खूप फेमस आहे. इथं कोल्हापूरची मिसळ झणझणीत तिखट अशी मिसळ इथे मिळते. त्याचप्रमाणे आता आप्पे आणि थालीपीठाचे पण भरपूर स्टॉल या ठिकाणी लागतात. त्यामुळे कोल्हापूरला आल्यावर काय खावं हा अजिबात विचार करायचा नाही. व्हेजवाल्यांनी मिसळ पाव, थालीपीठ, आप्पे आणि नॉनव्हेजवाल्यांनी तांबडा पांढरा रस्सा खायचा. तसंच शॉपिंग काय करणार इथे, तर या ठिकाणी भरपूर ऑप्शन्स आहेत शॉपिंगसाठी. कोल्हापुरी साज खूप इथे फेमस आहे. त्याबरोबरच इथे खूप असे महाराष्ट्रीयन जेवढे आपले पारंपरिक दागिने आहेत ते या ठिकाणी मिळतात. कोल्हापुरी चप्पल देखील या ठिकाणची प्रसिद्ध अशी चप्पल आहे. त्यामुळे कोल्हापूरला आल्यावर चप्पल आणि दागिन्यांची शॉपिंग नक्कीच होते आणि या ठिकाणी साड्या देखील खूप छान मिळतात. त्यामुळे कोल्हापूरला आल्यावरती ही सगळी शॉपिंग करूनच जायची. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच छानशा ट्रॅव्हल व्लॉगसोबत. Bye bye.